पनवेल महानगरपालिकेमध्ये फसवेगिरीचा कारभार चालू - बाळाराम पाटील. पनवेलमध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने पनवेल महानगरपालिकेविरोधात जनआक्रोश उसळला. जनतेची दिशाभूल करून शास्ती माफी योजना राबवणाऱ्या महानगरपालिकेविरोधात पोलखोल धडक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा येथून काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार माननीय बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मोर्चादरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आरोप केला की पनवेल महापालिकेची शास्ती माफ योजना ही एक भूलभुलैया असून नागरिकांची फसवणूक करण्याचा हा प्रकार आहे. मोर्चातून ठाम आवाज उठला, मालमत्ता कर हा माफ झाला पाहिजे. जर मालमत्ता कर माफ झाला नाही तर हजारोंच्या संख्येने आज आम्ही इथे आलो, उद्या लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरणार. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने महापालिकेचे आयुक्त श्री मंगेश चितळे यांची भेट घेत कर माफीचा निर्णय तात्काळ घ्यावा अशी मागणी केली, अन्यथा ठिय्या आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. या मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला वर्ग, विविध संघटनांचे प्रतिनिधी तसेच पनवेलकर, व्यापारी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सगळ्यात पोटेन्शियल असलेली आणि सगळ्यात बॅकवर्ड असलेली म्हणून महानगरपालिका म्हणून जर ओळखली जाणार असेल तर ती पनवेल महानगरपालिका आहे. जेव्हा कोणतंही इंटरनॅशनल एअरपोर्ट डेव्हलप होतं आणि त्याच्या संलग्न जी कुठली महानगरपालिका असते त्याला विकासासाठी स्काय is the limit अशा प्रकारच्या संधी उपलब्ध असतात. आणि मग त्या ठिकाणी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आणि ज्या पद्धतीने स्मार्ट सिटीज डेव्हलप झाल्या त्या पद्धतीने त्या महानगरपालिकांचा कारभार होणं ही खरं तर काळाची गरज असते. परंतु अत्यंत दुर्दैवाने म्हणावं लागतं की पनवेलमध्ये अत्यंत त्याच्या विरुद्ध परिस्थिती इथे उपलब्ध आहे. कोणत्याही अम्युनिटीज, फॅसिलिटीज ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये उपलब्ध हव्यात त्या प्रकारच्या अम्युनिटीज इथे उपलब्ध नाही आहेत. आणि ही जगातली पहिली महानगरपालिका आहे की ज्यावर रिट्रोस्पेक्टिव्ह पद्धतीने मालमत्ता कर लावण्यात आलेला आहे. जनरली जेव्हा टॅक्सेशन सिस्टीम डेव्हलप होते आणि जेव्हा महानगरपालिका अस्तित्वात येते तेव्हा एक ट्रान्झिशन सिस्टीम डेव्हलप केली जाते, स्लॅबिंग सिस्टीम डेव्हलप केली जाते. टप्प्याटप्प्याने ज्या ग्रामपंचायती क्षेत्र किंवा ग्रामीण क्षेत्र महानगरपालिके क्षेत्रामध्ये वर्ग झालेले आहेत त्यांच्यासाठी एक ट्रान्झिशन पिरियड दिला जातो आणि स्लॅबिंग सिस्टीम दिली जाते. परंतु या पनवेल महानगरपालिकेमध्ये मात्र सगळ्यांना समान कर लावून आणि तोही रिट्रोस्पेक्टिव्ह पद्धतीने लावून अत्यंत अन्याय असा नागरिकांवर केलेला आहे. आणि अत्यंत लबाडीने मालमत्ता कराचं तर ते नावच काढत नाहीत, परंतु त्या मालमत्ता करावर जो दंड लावलाय म्हणजे जी शास्ती लावली आहे ती माफ केल्याचा दिंडोरा हे अत्यंत महाविस्कळीत असलेली अशी महायुती सरकार करतंय आणि तो आपल्या जखमेवर मीठ चोळल्यासारखा प्रकार आहे. आणि त्यानेच तुम्ही या अन्यायाने जे पेटून उठलेला पनवेलकर आहात त्यांना तुम्हाला एकच सांगायचंय की जर तुम्ही असा अन्याय सहन केलात, आता पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, ही मंडळी पुन्हा लबाडीने सांगणार आहेत की डबल इंजिन सरकार, ट्रिपल इंजिन सरकार, आम्हाला सत्ता द्या म्हणजे आम्ही विकास करू. तुम्ही इथे भल्या मोठ्या मोठ्या इथे बाता मारता, परंतु जेव्हा हे असे सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न असतात तेव्हा तुम्हाला मुख्यमंत्र्यांना दबाव टाकून त्या गोष्टी तुम्हाला मंजूर करता येत नाहीत. परंतु तुमचे ठेक्याचे, तुमच्या फायद्याचे कुठले विषय असले की रात्री बारा वाजता देखील तुम्हाला मुख्यमंत्र्यांना उठवता येतं, तिथे तुम्हाला आमदारकीची ताकद वापरता येते, परंतु सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर मात्र तुम्ही मूग गिळून गप्प बसता. हे कदापि चालणार नाही. हा मेसेज आजच्या या मोर्चाने या सत्ताधाऱ्यांना तुम्ही सगळ्यांनी दिलाय, अत्यंत ठासून दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाचे देखील निर्णय आहेत की कोणतीही टॅक्सेशन सिस्टीम ही तिथल्या फॅसिलिटीच्या प्रोपोर्शनेट असते. तुम्हाला त्या फॅसिलिटीज मॅपिंग करावे लागते. ज्या ज्या ठिकाणी त्या फॅसिलिटीज नाहीत आहे त्या ठिकाणी त्या करप्रणाली तुम्हाला लावता येत नाहीयेत. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात देखील आपण जिंकणार आहोत. तुम्ही कोणाच्याही दबावाला बळी पडून किंवा कोणाच्याही भूलतापांना बळी पडून उगाचच ते कर भरण्याचं नियोजन करू नका. आपल्याला हे सगळं कोर्टातून देखील माफ होणार आहे. आणि म्हणूनच माझं येथील प्रशासकांना देखील म्हणणं आहे की तुम्ही देखील सत्ताधाऱ्यांच्या आणि सरकारच्या एवढ्या ताटाखालचं मांजर होऊ नका. जे सर्वसामान्य जनतेच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळालंच पाहिजे आणि ते आजच मिळालं पाहिजे, एवढीच मी तुमच्याजवळ मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिशाभूल केली जात होती. जनतेला नागवण्याचा जो प्रयोग या ठिकाणी महानगरपालिका आणि भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना या पक्षांच्या वतीनं केला जात होता, त्याला कुठंतरी छेद लावावा. जनतेचं जे म्हणणं आहे ते म्हणणं आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांच्या कानी जावं म्हणून आजचा हा मोर्चा आयोजित केलेला आहे. आपणा साऱ्यांना विनंती आहे, आपण भर पावसामध्ये या ठिकाणी आलेला आहात. जे संघटनांचे नेते आहेत एक दोन एक दोन मंडळींना वर येऊ द्या. जे पक्षीय नेते आहेत एक दोन एक दोन जणांनी स्टेजवर थांबा. जी मंडळी भाषण करून झाला तर मला वाटतं एक ठराविक दहा बारा लोक सोडून बाकीच्यांनी स्टेजवरून जाण्याची कृपा करावी. आपण अतिशय मेहनतीनं शिस्तीनं हा मोर्चा अतिशय अल्प काळात एक चार पाच दिवसाच्या अवधीत संघटित केलेला आहे. मोर्चाची प्रसिद्धी होऊ नये म्हणून पनवेल महानगरपालिकेनं या ठिकाणी पाच दिवस आपल्याला बॅनर आणि होर्डिंगची परवानगी दिली नाही, पण त्यानंतरही त्यानंतरही या ठिकाणी हजारोंचा जनसमुदाय आलेला आहे. याचा अर्थ माझ्यासारखा कार्यकर्ता हा लावतो की जनतेची भावना जे या ठिकाणी आलेत, आम्हाला करामध्ये सवलत द्या, शास्ती हा आमचा विषय नाही, ही पनवेलकराची भावना आहे. त्याच्यामुळं आपण अजून साधारण एक दीड तास या ठिकाणी शांतपणे आपलं कामकाज करणार आहोत. तदनंतर पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्त महोदयांच्या हस्ते आपल्या ज्या भावना आहेत, आपलं जे निवेदन आहे ते आपण मुख्यमंत्री, राज्याचे नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यासाठी देणार आहोत. हा लढा या विषयातला शेवटचा लढा आहे असं कृपा करून आपण समजू नका. आपल्याला या पुढेही लढावं लागणार आहे, यासाठी आंदोलनं करावी लागणार आहेत. कारण जर एवढी संवेदनशीलता या गेंड्याच्या कातडीच्या सत्ताधाऱ्यांमध्ये असती तर वारंवार तुम्हाला रस्त्यावर येण्याची वेळच आली नसती. मला आठवतोय तो दिवस, महात्मा गांधी मैदानात आपण एप्रिलच्या दुपारी बसलो होतो, बारा साडेबाराच्या वेळेस आपण बसलो होतो. खाली तापलेलं कॉन्क्रीट आणि वरती सूर्यनारायण यांच्यामध्ये मी सुरुवातीला बसलो, नंतर दोन अडीच हजार लोक आपण बसलो. तदनंतर या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना उपरती झाली, नाही तुम्ही बसायला खाली काहीतरी सतरंजा वगैरे टाका, सावलीला मंडप करा. आजही तीच परिस्थिती आहे. आपण पैसे भरायला तयार होतो, पण अगदी काल संध्याकाळपर्यंत या सत्ताधाऱ्यांनी, या प्रशासनानं आपल्याला होर्डिंग दिले नाही. प्रयत्न हा होता की लोकांपर्यंत मोर्चाचा विषय जाऊ नये आणि लोक या मोर्चाला येऊ नयेत, पण त्यांचा उद्देश कसा पार फसलेला आहे ते या गर्दीनं या ठिकाणी दाखवलेला आहे. मी तुमचं साऱ्यांचं.